स्व.अनिता सूर्यकांत शहा यांच्या स्मरणार्थ मिरज शासकीय रुग्णालयात व्हीलचेअर, वॉकर आणि लहान मुलांना खेळण्यासाठी सायकल भेट. शहा कुटुंबियांचं विदायक कार्य. स्व.अनिता सूर्यकांत शहा यांच्या स्मरणार्थ मिरज शासकीय रुग्णालयास व्हीलचेअर, वॉकर आणि लहान मुलांना खेळण्यासाठी सायकल भेट देण्यात आली आहे. दीपक शहा आणि शहा कुटुंबियांनी विधायक कार्य करून इतरांच्या समोर आदर्श निर्माण केलाय. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांच्या उपस्थितीत मिरज सिव्हिल हॉस्पिटलला व्हीलचेअर, वॉकर आणि लहान मुलांना खेळण्यासाठी सायकल भेट देण्यात आली. यावेळी सराफी व्यापारी दीपक शहा, नेहा शहा, तनई शहा, पॅन्युअल भोरे, डॉक्टर सौरभ चव्हाण, डॉक्टर हरमीत सिंग, डॉक्टर बिराजदार, प्रकाश जाधव, प्रितेन आसर, उमेश लगाडे आणि प्रशांत सातपुते उपस्थित होते.
हे आता फक्त मिरजेचे राहिले नाही, तर प्रत्येकाचे स्वतःचे असे प्रेम करणारे अशी अनेक लोक आहेत जी मिरज सिव्हिल हॉस्पिटल चालावं यासाठी प्रयत्न करत राहतात, आपल्याला देणगी स्वरूपानं देत राहतात. जसं शासन देत आहे तसंच शासनाबरोबर मिरजेत असणाऱ्या सर्व व्यक्तींचा हातभार या मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या डेव्हलपमेंटसाठी लागत आहे. त्यातलंच एक म्हणजे शहा परिवार, अनिता शहा यांच्या स्मरणार्थ सूर्यकांत शहा परिवारातर्फे आज मिरज सिव्हिल हॉस्पिटलला 3 व्हीलचेअर, कमोड चेअर आणि लहान बाळं इथं जिथं ॲडमिट होतात त्या लहान बाळांना करमणुकीसाठी खेळणी स्वरूपात आज शहा परिवारांना आम्हाला मिरज सिव्हिल हॉस्पिटलला देणगी स्वरूपात या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. मिरज सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनातर्फे आम्ही सर्व त्यांचे ऋणी राहू व आम्ही त्यांचे आभार मानतो. नमस्कार.